तेजाचा वारसा आम्हाला, त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला, त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना, 50 वर्षांची घोडदौड. लेखक विजय सामंत, Harshal Pradhan. प्रकाशक अरविंद शहा. 18 नोव्हेंबर 1955 रोजी मुंबईसह महाराष्ट्र निर्माण व्हावा यासाठी सेनापती बापट यांच्या नेतृत्वाखाली विराट असा मोर्चा काढण्यात आला. जमावाने बंदी हुकूम मोडला. सेनापती बापटांसहित 500 जणांना अटक करण्यात आली. या दिवसापासूनच खऱ्या अर्थाने या चळवळीचे रणशिंग फुंकले गेले. त्रिराज्य योजनेला मराठी जनतेचा तीव्र विरोध होता. 21 नोव्हेंबर 1955ला मुंबईतील 4 लाख कामगार संपावर गेले. विधिमंडळावर धडक देण्यासाठी सर्व कामगार जथ्थ्या जथ्थ्यांनी फोर्ट भागात जमा झाले. सेनापती बापट यांच्या नेतृत्वाखाली पहिली तुकडी निघाली आणि पोलिसांनी लाठीमार सुरू केला. पोलिसांवर प्रतिहल्ला चढवला गेला. मुंबईसहित संयुक्त महाराष्ट्र मिळवण्यासाठी पसरलेला जमाव मृत्यूलाही घाबरेनासा झाला होता. या मोर्चात 15 ठार तर 300 जखमी झाले. मुंबईच्या रस्त्यावर रक्ताचे सडे पडूनही मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई आणि देशाचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांची मने द्रवली नाहीत. मुंबई विधानसभेत त्रिराज्यांचा ठराव मांडला गेला, पण त्यावरील चर्चा बेमुदत बंद करण्याचा ठराव करून सभा संपली. या ठरावावर विरोध मत देण्यास पक्षनेत्यांनी बंदी केल्यास 100 काँग्रेस आमदारांनी राजीनामा देण्याचे ठरविले. यात यशवंतराव चव्हाण, नाईक निंबाळकर आणि तपासे हे तिघे नव्हते. शंकरराव देव, भाऊसाहेब हिरे हे दोघे काँग्रेसी नेते मराठीवादी होते. पण शंकररावांचा तेजोभंग झाल्यावर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्रातील काँग्रेसमध्ये आपला शिक्का मजबूत करण्यासाठी आतुर झाले होते. महाराष्ट्राच्या लढ्याकडे पाठ करत यशवंतरावांनी जाहीर केले की राजीनामे, उपवास, निदर्शने, संप हे मार्ग संयुक्त महाराष्ट्राचे उद्दिष्ट साध्य होण्याच्या दृष्टीने मुळीच योग्य नाहीत. उलट मुंबईत नुकतीच जी निदर्शने झाली त्यामुळे मुंबई व महाराष्ट्र यांच्यातले अंतर मात्र वाढले. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची मागणी पदरात पाडून घेण्यासाठी शंकरराव देव यांचे नेतृत्व मान्य करण्यास आपण तयार नाही. विधानसभेचा मी राजीनामा दिला नाही, उलट देणाऱ्यांना विरोध केला, याबद्दल मला अभिमान वाटतो. राजीनामा देणे म्हणजे मुंबईतील प्रकारांना नैतिक पाठिंबा दिल्याचे पाप पदरी घेण्यासारखे होते. म्हणून स्वतःचा बळी गेला तरी हरकत नाही, पण सत्यस्थिती स्पष्ट करणे मला माझे कर्तव्य वाटते. 2 वर्षांपूर्वी सांगितले तेच सांगतो. पंडित नेहरू आणि संयुक्त महाराष्ट्र असा जर प्रश्न निर्माण झाला तर पंडित नेहरूंचे नेतृत्व मी डोळे झाकून स्वीकारेन. मुंबईतील मराठी कामगार मध्यमवर्गीय दिल्लीतील अन्यायाविरुद्ध तसेच मुंबईतील मुख्यमंत्री मोरारजी देसाईंच्या दंडेली विरुद्ध लढा देत असताना सका पाटील आणि यशवंतरावांसारखे मराठी नेते दिल्लीची पालखी वाहण्यातच धन्यता मानत होते. दिल्लीतील काँग्रेस श्रेष्ठींपुढे उभे राहून मुंबईतील मराठी समाजाची बाजू मांडण्याची हिंमत महाराष्ट्रीय काँग्रेस नेत्यात कधीच नव्हती. हुजरेगिरी हेच मराठी नेत्यांचे ब्रीद होते. अशा परिस्थितीत संयुक्त महाराष्ट्रवादी जनतेने काँग्रेस पक्षावर अवलंबून राहणे म्हणजे आत्मघात करून घेण्यासारखेच होते. काँग्रेस पक्षाला वगळून संयुक्त महाराष्ट्राची लढाई लढणे हेच वास्तव होते. मुंबई केंद्रशासित करण्याचा दिल्लीचा डाव होता. कृती समितीने त्या विरोधात 11 जानेवारी 1956ला शिवाजी पार्कवर प्रचंड सभा घेऊन महाराष्ट्राचा लढा प्रभावी व परिणामकारक होण्यासाठी संप, मोर्चे, निदर्शने, हरताळ ही सर्व आयुधे वापरण्याचे मार्ग मोकळे ठेवले. लोकांनी त्याला अभूतपूर्व पाठिंबा दिला. मराठी जनतेची अशी लढ्याची तयारी चालू असताना मराठी समाजाच्या अपेक्षांवर ठोकर मारत लोकशाहीच्या शांतीचे गीत गाणाऱ्या देशाच्या पंतप्रधानांनी 16 जानेवारी 1956ला नभोवाणीवरून महाराष्ट्राची काळीज चिरणारी घोषणा केली. मुंबई शहर केंद्रशासित राहील आणि विदर्भासह संपूर्ण मराठी भाषिकांचा महाराष्ट्र आणि सौराष्ट्र कच्छसह गुजरात अशी दोन राज्ये निर्माण केली जातील. या बातमीने मुंबईतील मराठी माणूस रागाने बेफाम झाला. मुंबई आपल्या हातून गेली या नुसत्या जाणीवेने तो पिसाळला आणि वेड्यात मराठे वीर दौडले सात या आवेशाने रस्त्यावर उतरला. कृती समितीच्या नेत्यांना अगोदरच मोरारजींच्या पोलिसांनी पकडलेले होते. रात्री ठाकूरद्वारच्या नाक्यावर गडबड झाली आणि पोलिसांनी गोळ्या घालण्यास सुरुवात केली. साळवी मायलेक आणि बंडू गोखले टिपले गेले. रात्रीच्या या गोळीबाराची बातमी कळताच लोकांनी मुंबई कडकडीत बंद ठेवली. मुंबईला लष्करी छावणीचे स्वरूप आले होते. अवघी मुंबई पेटली होती. 16 ते 20 जानेवारी या 4 दिवसात 90 लोक ठार झाले. 17 जानेवारीला बेळगावला हरताळ पाळण्यात आला. पुण्यात तीच स्थिती होती. सोलापुरात कामगारांनी संप पुकारला. कोल्हापूर, धुळे, सांगली, नाशिक, सावंतवाडी, नगर, जळगाव, नागपूर सगळीकडे हीच स्थिती होती. 20 जानेवारीला मुंबईत परळच्या 500 स्त्रियांनी आम्हाला ठार मारा म्हणत बंदुकीच्या समोरच आपल्या छाती भिडवल्या आणि गोळीबार थांबला. हरताळ संपला. मुंबईचे जीवन पुन्हा पूर्वपदावर आले. नोव्हेंबरचे 15 आणि जानेवारीचे 90 मिळून 105 हुतात्मे नरभक्षक मोरारजी सरकारने घेतले. ब्रिटिशांनाही लाजवेल असा हा स्वतंत्र भारतात नेहरूंच्या आशीर्वादाने मुंबईसहित महाराष्ट्रावर अन्याय करण्यात आला होता. मुंबईसाठी चळवळ करणाऱ्यांची पळापळ व्हावी, ते हबकून जावेत या अपेक्षेनेच मोरारजी देसाई यांनी मराठी समाजाला लांडग्यांची उपमा देत दिसता क्षणीच गोळ्या घाला, शूट ॲट साईट असे आदेश दिले होते. आचार्य अत्रे यांनी मोरारजींच्या या वृत्तीला नरराक्षक म्हणून संबोधले होते. 23 जानेवारी 1956ला दिल्लीतील संसदेत नेहरूंवर महाराष्ट्र द्वेष्ट्याची टीका करत आपल्या केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा CD Deshmukh यांनी देऊन महाराष्ट्राच्या लढ्याला नैतिक अधिष्ठान प्राप्त करून दिले. 1956च्या मुंबई विधिमंडळात अर्थसंकल्पित अधिवेशनात शेड्यूल कास्ट फेडरेशनचे एकमेव आमदार BC Kamble यांनी मुंबईत नोव्हेंबर 1955 ते जानेवारी 1956 या काळात 500 वेळा ठिकठिकाणी झालेला गोळीबार, लाठी हल्ला, अटक या संदर्भात सरकारकडून स्पष्टीकरण मिळवण्यासाठी तब्बल 2 महिने दररोज एक प्रश्न विचारून मोरारजींना सळो की पळो करून सोडले होते. मुंबईसहित महाराष्ट्रात एवढा गदारोळ होऊन सुद्धा केंद्रीय सरकारला वा नेहरूंना संयुक्त महाराष्ट्राचा विचार पटतच नव्हता. त्यांची महाराष्ट्राचे तुकडे करण्याची योजना जणू पूर्वीच ठरली होती. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या नेभळट मराठी नेत्यांकडून हा प्रश्न धसास लागणे अशक्यच होते. अखेर ही लढाई चालू ठेवण्यासाठी पुणे येथे केशवराय जेधे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वपक्षीय सभा घेण्यात आली. त्यात विचारमंथन होऊन 6 फेब्रुवारी 1956 रोजी संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापन करण्यात आली. महाराष्ट्रातील काँग्रेस पक्ष वगळून कम्युनिस्ट पक्ष, Praja Samajwadi, socialist, schedule caste federation, Hindu Mahasabha, Jansangh, Shetkari Kamgar पक्ष इत्यादी सर्व मोठे छोटे पक्ष, संघटना यांचा यात समावेश होता. या पुढील संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीचा लढा संयुक्त महाराष्ट्र समिती या व्यासपीठावरून लढविला जाईल असे ठरले. अध्यक्ष श्रीपाद अमृत डांगे, उपाध्यक्ष डॉक्टर त्र श नरवणे, काँग्रेस आमदारकीचा राजीनामा देणारे एकमेव आमदार, सरचिटणीस SM Joshi, प्रवक्ते आचार्य अत्रे सोबत 30 जणांची सदस्य मध्यवर्ती समिती बनवण्यात आली. या मध्यवर्ती समितीत सेनापती बापट, नाग गोरे, क्रांतिसिंह नाना पाटील, प्रबोधनकार ठाकरे, आप्पा पेंडसे, उद्धवराव पाटील, दादासाहेब गायकवाड यासारखे रथी महारथी सामील झाले होते. या समितीने पावसाळी अधिवेशनात राज्य पुनर्रचनेच्या बिलावर संसदेत चर्चा होणार असल्याने देशातील सर्व खासदारांना हा विषय समजवण्यासाठी दिल्लीत शिष्टमंडळ पाठविले. पाठोपाठ 27 जुलै 1956 ला दिल्लीत मराठी शक्तीची एकी दाखवण्यासाठी फार मोठा मोर्चा नेऊन दिल्ली जागवली. अमर शेखनी जाग मराठा आज जमाना बदलेगा असा सप्तसूर लावत दो कवडी के मोल मराठा बिकने को तैयार नहीं या मराठी बाण्याने दिल्लीला गदागदा हलविले. मुठभर लोकांची चळवळ म्हणून हिणवणाऱ्या मूर्ख शिरोमणींना ही सणसणीत अशी कानफटातच होती. या प्रचंड शिस्तप्रिय मोर्चामुळे दिल्लीतील जनतेला महाराष्ट्राची व्यथा समजण्यास मदत झाली. एवढा सर्व खटाटोप करून दिल्लीतील नेहरूंच्या सरकारचे शेपूट वाकडे ते वाकडेच राहिले. मुंबई केंद्रशासित करण्याच्या घोषणेनंतर मुंबईत उडालेला भडका पाहून केंद्र शासनाने पलटी मारून दुसरेच पिल्लू बाहेर काढले. 1928 साली एकभाषिक राज्याचे समर्थन करणाऱ्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी महाराष्ट्र, मुंबई व गुजरात मिळून द्वैभाषिक राज्याचा पर्याय पुढे आणला. तो हाणून पाडण्यासाठी मग संयुक्त महाराष्ट्र समितीने मराठी जनतेला एकच हाक दिली, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. दिल्लीतील काँग्रेस पक्षीय केंद्र सरकारने शेवटी आपली मनमानी पूर्ण केलीच. 9 ऑगस्ट 1956ला लोकसभेत द्वैभाषिक मुंबई राज्याची उपसूचना मांडली गेली. 341 विरुद्ध 40 मतांनी तिला मंजुरीही मिळाली. या राज्याचा विस्तार सौराष्ट्र, कच्छ विभागासहित मुंबई राज्यातील गुजराती व मराठी भाषिक प्रदेश तसेच हैदराबाद, मराठवाडा, मध्य प्रदेश, विदर्भ एवढा होता. देशभरातील सर्व भाषिकांना त्यांच्या भाषेची एकसंघ राज्ये देण्यात आली. महाराष्ट्राच्या गळ्यात मात्र द्वैभाषिक राज्याची धोंड बांधण्यात आली. मुंबईवर फक्त मराठी भाषिकांचा हक्क असू नये या तर्कापोटीच हा सर्व अट्टाहास करण्यात आला होता. मुंबई आपल्याला मिळत नाही हे लक्षात येताच गुजराती समाजही आक्रमक झाला. गुजराती भाषिकांचेही एक राज्य असावे ही त्यांची भावना तीव्र होऊ लागली. मुंबई नाही आणि एक भाषिक गुजरात राज्यही नाही, दोन्ही घरचा पाहुणा उपाशी अशी गुजराती भाषिकांची स्थिती झाल्याने अहमदाबादेत संतापाचा उद्रेक झाला. गुजरातमध्येही मोरारजींच्या सभा उधळून त्यांच्यावर दगडांचा वर्षाव करून त्यांना पिटाळून लावण्यात आले.
केंद्र सरकारने व काँग्रेस पक्षाने या सर्व असंतोषाकडे दुर्लक्ष करत द्वैभाषिक राज्य म्हणजे राष्ट्रीय निर्माण असा आविर्भाव आणत स्वतःचीच पाठ थोपटून घेणे सुरूच ठेवले. त्या काळी देश असो वा राज्य, काँग्रेस पक्षच सगळीकडे सत्तेत होता. सत्तेपुढे शहाणपण नाही, त्याप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस व गुजरात प्रदेश काँग्रेस यांनी विशाल द्वैभाषिक राज्याचा ठराव सर्व मतांनी मंजूर करून घेतला. 1 नोव्हेंबर 1956 रोजी विशाल द्वैभाषिक महाराष्ट्र गुजरात राज्याची स्थापना करण्यात आली. मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई केंद्रात गेल्याने या राज्याच्या मुख्यमंत्री पदासाठी महाराष्ट्रापेक्षा नेहरू मोठे असा क्रांतिकारक विचार मांडणाऱ्या यशवंतराव चव्हाण यांना निवडण्यात आले. शंकरराव देव, भाऊसाहेब हिरे यांनी मुंबईच्या लढ्यात काँग्रेस पक्षाच्या हायकमांडला डावलून मराठीची बाजू मांडल्याने त्यांना अडगळीत टाकण्यात आले. महाराष्ट्राचे उगवते नेते म्हणून यशवंतरावांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. महाद्वैभाषिक राज्य हाणून पाडून प्रत्येकाचे स्वभाषिक राज्य निर्माण होण्याच्या लढाईत महाराष्ट्र एकीकरण समिती व महागुजरात जनता परिषद जोमाने आपल्या कामाला लागली. महाराष्ट्र व गुजरात या दोन्ही प्रांतातील जनतेला द्वैभाषिक मंजूर नसल्याने दोन्ही संघटनांना जनतेचे प्रचंड सहकार्य होते. मुंबईतील सर्व वृत्तपत्रे भांडवलदार शेटजींची असल्याने यात नवाकाळ अपवाद होता. त्यात मराठी द्वेष्टे लिखाण केले जाई. यावर तोडगा म्हणून जनतेच्या रेट्यामुळे साप्ताहिक नवयुगमधून संयुक्त महाराष्ट्राचा प्रचार करणाऱ्या आचार्य अत्रेंनी 15 नोव्हेंबर 1956ला दैनिक मराठा सुरू केले. समितीकडे प्रचार करण्यासाठी स्वतःचे दैनिक आल्याने लढ्याची तीव्रता वाढली. संयुक्त महाराष्ट्र समितीने आपले आंदोलन तीव्र केले. अवघा महाराष्ट्र पेटून उठला होता. मराठी अस्मितेची चळवळ विरुद्ध दिल्लीच्या नेत्यांवर निष्ठा असलेला काँग्रेस पक्ष अशी राजकीय लढाई सुरू झाली. भिन्न विचारधारा असणारे विविध पक्ष अखंड महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी काँग्रेसच्या विरुद्ध एकत्र आले होते. संयुक्त महाराष्ट्र समिती हे मराठी राज्याच्या निर्मितीचे एक व्यासपीठ बनले होते आणि मराठी भाषिकांचे त्यांना प्रचंड सहकार्य प्राप्त होत होते. 1957ला लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. मराठी जनतेच्या मनातला असंतोष संयुक्त महाराष्ट्र समितीच्या व्यासपीठावरून बाहेर येऊ लागला. 105 हुतात्म्यांचे बळी, द्वैभाषिक राज्याची धोंड, मुंबई केंद्रशासित करण्याचा कट या सर्व बाबींचा मराठी जनतेच्या मनातला राग कॉम्रेड श्रीपाद डांगे, SM Joshi, Acharya Atre आपल्या भाषणांमधनं मांडू लागले. दैनिक मराठा आग ओकत होता. राज्याच्या जिल्ह्या जिल्ह्यात काँग्रेसला प्रवेश बंदी झाली होती. शेतकरी वर्ग, मुंबईचा कामगार वर्ग, शहरी मध्यम वर्ग, ग्रामीण जनता या सर्वांच्या मुखी एकच घोषणा होती, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. शेतकरी वर्ग, मुंबईचा कामगार वर्ग, शहरी मध्यम वर्ग, ग्रामीण जनता या सर्वांच्या मुखी एकच घोषणा होती, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. 1957च्या निवडणुकीचे कौल बाहेर येताच महाराष्ट्रासहित दिल्लीच्या काँग्रेस श्रेष्ठींचे तोंडच काळवंडले. मराठी पाट्यांतील 264 पैकी 135 जागा काँग्रेसला मिळाल्याने त्यांना काठावरच्या बहुमतावर समाधान मानावे लागले. महाराष्ट्र संयुक्त समितीला 129 जागा मिळाल्याने राज्याची सत्ता हाती येता येता राहिली. पण मुंबई महानगरपालिका समितीने जिंकून मराठी द्वेष्ट्या काँग्रेस पक्षाला पाणी पाजले. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण या पट्ट्यात समितीने काँग्रेसला मागे सारले. महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा आणि गुजरातमधील सौराष्ट्र, कच्छ विभागाने काँग्रेसला साथ दिल्याने द्वैभाषिक राज्याच्या 396 विधानसभेत काँग्रेस पक्षाला 231 जागा मिळाल्या व ते सत्तेत आले.
तेजाचा वारसा आम्हाला, त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला, त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.